आपल्यासमोर एक रचना सादर करतो, आठवण सखयाची. ही रचना पूरग्रस्तांच्या रक्षणार्थ जे प्राण गमावतात त्यांना समर्पित. आठवण सखयाची. छतावर नुपुरांचा मंदनाद भिनलेला, छतावर नुपुरांचा मंदनाद भिनलेला, चेतविले अणुरेणू पदर घट्ट आवळला, पदर घट्ट आवळला. त्याच्या आगमनाने मी हिरवळते क्षणात, त्याच्या आगमनाने मी हिरवळते क्षणात, देहभान विसरुनी विरघळते धुक्यात, विरघळते धुक्यात. वारा मृदगंध घेऊनी तरुवेलींना झोंबतो, वारा मृदगंध घेऊनी तरुवेलींना झोंबतो, चेतवून गात्रे सारी प्रणयाचा भाग होतो, प्रणयाचा भाग होतो. सखयाची आठवण पापण्याही जडावल्या, सखयाची आठवण पापण्याही जडावल्या, पावसाची किमयाही डोळ्यातून बरसला, पावसाची किमयाही डोळ्यातून बरसला. घेऊ सरींना ओंजळी बरसूया कोपऱ्यात, घेऊ सरींना ओंजळी बरसूया कोपऱ्यात, गाऊ गाणी पावसाची गुंजे वादळ मनात, गुंजे वादळ मनात. झिजविला देह त्याने पूरग्रस्ता रक्षणार्थ, झिजविला देह त्याने पूरग्रस्ता रक्षणार्थ, झिजविला देह त्याने पूरग्रस्ता रक्षणार्थ, गेला बंध सोडवून ओल्या अशा श्रावणात, गेला बंध सोडवून ओल्या अशा श्रावणात. धन्यवाद.